आई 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 म्हणजे काय असतं? आई म्हणजे एक, एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं असं म्हणतात. हो, काय असते आई? अरे घरामध्ये जर आई कधी एकटी असेल तर ती कधीच स्वयंपाक करून खात नाही. मुठभर शेंगदाणे खाते, पाणी पिते आणि झोपी जाते. पण तिचं लेकरू रात्री बारा वाजता येऊ द्या आणि आई मला जेवण करायचंय म्हणू द्या, तेवढ्या रात्रीचं उठून आ लेकराला पाहिजे ते करून घालते. तिचं नाव आई असतं. हो, म्हणून म्हणतात या जगामध्ये आईपेक्षा मोठं काहीच नाही. सगळ्यात मोठं कोण आहे तर आई आहे.
सबसे बडी है माँ पगले, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, है माँ, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, पगले सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, पगले सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं रे, नहीं रे कोई।
जगामध्ये सांगतात अरे सगळ्यात मोठं पात्र म्हणजे आईचं आहे. सबसे बडी है माँ, तिच्यापेक्षा कोणीच मोठं नाही. तिला फक्त आपल्या लेकराला आशीर्वाद देणं माहिती, ओ देती हे दुआ, तिला बाकी काहीच नसतं. आईच्या अंतकरणामध्ये फक्त आपल्या लेकराविषयीची तळमळ असते. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, किंवा मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती.
जिचे पिढे बाळ प्राण
लेकराला दुःख झालं की जिच्या अंतकरणाला वेदना होतात, जिचे पिढे बाळ. प्रत्येकाला तो कथाभाग माहिती आहे. पत्नीनं सांगितलं मला डोहाळे लागले. म्हणले कशाचे? तुमच्या आईच्या काळजाचे. तुमच्या आईचं काळीज चिरून पाहिजे मला. तो निर्दयी मुलगा गेला, आपल्या आईचं काळीज चिरलं, कपड्यामध्ये गुंडाळलं आणि तो घेऊन घाई घाईनं पळत असताना ठेच लागली, हातातलं काळीज पडलं, तर त्या काळजातून आवाज आला, बाळा तुला लागलं तर नाही ना रे. याला म्हणतात जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विक. इतकं प्रेम करते आई की तिच्या अंतकरणामध्ये लेकराशिवाय काहीच नसतं. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गडाखालील सर्व गवळणी रायगडावरती दूध घेऊन जात होत्या. त्यामध्ये हिरकणी नावाची एक गवळण होती की ती देखील दूध घेऊन जात होती. गडावरती गेली, पण घडलं असं की दूध विकणारे जास्त झाले आणि घेणारे कमी झाले. हिरकणीला दूध विकायला वेळ लागला, अंधार पडला, सूर्यास्त झाला आणि रायगडाचा एक नियम होता, सूर्यास्त झाला की गडाचे दरवाजे बंद होत होते, ते सूर्योदयालाच उघडत होते. राजांचे सक्त आदेश होते, सूर्योदया सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत स्वतः मी जरी आलो तरी गडाचा दरवाजा उघडायचा नाही. हिरकणीला हा नियम माहित होता. घाई घाईनं निघाली, दरवाजा बंद झालेला होता. तिनं विनंती केली, अरे दार उघडा रे. सांगितलं नाही उघडता येणार. अरे माझं पाच महिन्याचं लेकरू पाळण्यात आहे, मला जाऊ द्या, दार उघडा. सांगितलं नाही उघडता येणार, राजांचे आदेश आहेत, आज इथंच गडावरतीच थांब, नाही दार उघडणार. अरे कसं कळत नाही तुम्हाला, दगडाच्या काळजाची माणसं हात करा तुम्ही. अरे माझं लेकरू तिकडं भुकेनं व्याकुळ झालं असेल, मला जाऊ द्या र. पण नाही, किल्लेदाराला बोलावलं, किल्लेदार सोडायला तयार नाही. सांगितलं हिरा आज काय तुला खाली जाता येणार नाही बघ. पण शेवटी लेकराचं प्रेम होतं, आई होती, त्या हिरकणीनं त्या रायगडावरती घिरट्या घालायला सुरुवात केली. पुढं खाली उतरण्याचा मार्ग सापडतोय का म्हणून. आणि एक कडा दिसला आणि त्या कड्यावरून हिरकणीला खाली जाण्याचा मार्ग दिसला. अरे खाली जाण्याचा कसला, तो वरती जाण्याचाच होता.
कारण ती कडा असा होता की हाताच्या एक बोट आणि पायाचा अंगठा बसेल एवढाच. तो जर निसटला तर साडे एकोणीस हजार फूटवर मृत्यू होता. काळ वाट पाहत होता, पण हिरकणीच्या मनामध्ये फक्त तिचं लेकरू दिसत होतं. हिरकणी कडा उतरून खाली गेली. खाली आल्याच्या नंतर पळत पळत आपल्या घरात आली तर भुकेनं व्याकुळ झालेलं लेकरू पाळण्यामध्ये टाहो फोडत होतं. हिरकणीनं गेल्याबरोबर आपलं लेकरू घेतलं, अंतकरणाला लावलं, लेकरू शांत झालं, बाळ झोपी गेलं. इकडं दिवस उजाडला, गडावरती लगबग चालू झाली. अरे हिरा नावाची गवळण रात्री खाली जाण्याकरता व्याकुळ होती. कुठे हिरा, शोध घ्या. सगळीकडे शोध घेतला, हिरा काय सापडली नाही. राजांपर्यंत वार्ता गेली, हिरा काय सापडत नाही. आणि राजांनी आदेश दिले, जोपर्यंत हिरा सापडत नाही तोपर्यंत कोणी पाण्याचा घोट घ्यायचा नाही का अन्नाचा कण घ्यायचा नाही. राजांनी फरमान सोडलं. आणि मग मावळे इकडं तिकडं पळायला लागले. मावळ्यांची एक तुकडी हिरकणीच्या गावात गेली. त्यातले दोन मावळे हिरकणीच्या घरी गेले तर हिरकणी बाळाला आंघोळ घालत होती. सांगितलं, हिरकणी म्हणे मीच आहे, तुला राजांनी बोलावलंय. हिरकणीनं बाळ घेतला आणि गडावरती आली. गडावरती आल्याच्या नंतर राजांसमोर उभी राहिली. राजे म्हणतात, हिरा रात्री तू गडावरती होतीस, खाली जाण्याकरता व्याकुळ होतीस, पण गडाचे दरवाजे बंद झाले होते, तरीही तू घरी गेली. सांग हिरा, तुझ्याकरता दरवाजा कोणी उघडला? सांगितलं, नाही राज, कोणी नाही उघडला. खरं सांग हिरा, दर कोणी दरवाजा उघडला तुझ्याकरता? हिरकणी सांगते, नाही राज, अहो नाही उघडला. मग कशी गेलीस हिरा तू? म्हणे मी कडा उतरून गेली. अगं काय बोलतीस हिरा, रायगडावरून खाली जाण्याचा दुसरा मार्ग नाही, कुठून गेली सांग. हिरकणीनं तो कडा दाखवला. राजांना खाली डोकावून पाहिलं तर राजांचे डोळे गरगरा भिंगायला लागले. राजे पाठीमागे सरले. अगं हिरा इथून उतरलीस का? म्हणे हो राजा इथूनच गेले. म्हणे कशी गेलीस ग हिरा? त्यावेळी हिरकणीनं गोड उत्तर दिलं, म्हणे राजा ओ राजा, हा कडा उतरण्याकरता राजा नाही व्हावा लागत राज, हा कडा उतरण्याकरता छत्रपती नाही व्हावा लागत राज, हा कडा उतरण्याकरता चक्रवर्ती सम्राट नाही व्हावं लागत राज, हा कडा उतरण्याकरता आई व्हावं लागतं राज, आई व्हावं लागतं. आणि एकदा का आई झालं, बाळाच्या प्रसूतीच्या वेदना सहन केल्या ना की त्या लेकराकरता कोणत्याही दुःखाला सामोरं जाण्याची अंगी ताकद येते. हा कडा उतरण्याकरता आई व्हावं लागतं राज. आणि राजांनी त्याच ठिकाणी बुरुज बांधला. त्या बुरुजाला नाव दिलं हिरकणी बुरुज. तो हिरकणी बुरुज आईच्या प्रेमाचं प्रतीक आहे. याला म्हणतात आईचं प्रेम. आईचं प्रेम या जगाच्या पाठीवरती दुसरं कोणीच करू शकत नाही. पोटी भार वाहे नऊ महिने आपला भार वाहते आणि त्याचे सर्वस्व हीच आहे. हे बोलणं सोपं आहे, सर्वस्व हीच आहे, करणं अजिबात सोपं नाही. अरे आई उठल्यापासून झोपेपर्यंत तिचं लक्ष फक्त, ज्यावेळी आपण लहान होतो ना, आपल्या आईचं उठल्यापासून झोपेपर्यंत लक्ष फक्त बाळाकडे होतं. अरे झोपल्यानंतर ही रात्रीचं किती वेळा उठून बाळाकडे पाहत होते, तिचं आईचं अंतकरण असतं. अरे बापाच्या अंगावरती जर बाळानं शी केली तर बाप म्हणतो धरते कार्ट, पण आईचा नवा कोरा शालू भरू द्या, पण आईला तो फिरू फेकून देवासा वाटत नाही. का? कारण त्याला लेकराची माया चिकटलेली असते. म्हणून आई इतकं मोठं या दुनियेत काहीच नसतं. आणि अशी एक आई या कुटुंबातून गेलेली आहे. अरे आई गेल्याच्या नंतर काय दुःख आहे हे भोगणं या कुटुंबानं भोगलेलं आहे आणि या कुटुंबानं खऱ्या अर्थानं आईची सेवा केलेली आहे. आणि त्या ठिकाणी कैलासवासी द्वारकाबाई गुलाबराव मोरे या आईला आपल्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या कृतज्ञतेचा सोहळा या मोरे परिवारानं आयोजित केलेला आहे. सर्वांच्या वतीने या परिवाराला धन्यता देतो आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं या आईच्या चरणी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि या आईला भगवंतानं आपल्या स्वरूपाशी विलीन करून घ्यावं अशी उपस्थित सर्वांच्या वतीनं प्रभू पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि वाणीला विराम देतो.